राम राम मंडळी, उद्या अंगापूर इथं आत्मगजानन केसरी असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न होणार आणि या मैदानासाठी चांगल्या चांगल्या मातबर बैलांनी असेल, चालकांनी असेल, मालकांनी असेल, आपापली कंबर कसली या उद्याच्या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी. मित्रांनो, आता चांगली चांगली मातबर बैल येणार आहेत. मग तिथं हिंद केसरी sarja असेल, नवम हिंद केसरी bakasur असेल, हिंद केसरी balma असेल, हिंद केसरी घरणिकीचा राजा असेल, सुंदर असेल, कॉकटेल असेल, पिस्टन असेल, अशी चांगली चांगली मातबर बैल 101% आपल्याला बघायला मिळतील. गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा आपल्याला चांगल्या लढती 101% बघायला मिळणारच आहे मित्रांनो. आता मग तुमचा प्रश्न होता कालपासून की मग उद्याच्या मैदानातील पैरे काय असतील. अजूनपर्यंत कुठला बी पायरा ओपन झाला नाही, फक्त एका पायऱ्याचा अंदाज आला आहे, तोच तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ करतोय की आपण कालच व्हिडिओ केला होता की उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला कोणती जी बैलजोडी असेल ती पळताना एकत्र पळताना बघायला आवडेल आणि ती म्हणजे होती नवम हिंदकेसरी bakasur सोबत कोण पळताना दिसलं तर खूप चांगलं वाटेल. आणि मित्रांनो, जवळपास तो अंदाज खरा ठरलेला आहे आपला की उद्याच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात लाडकी हिंदकेसरी जोडी, हो हो हो, उद्या bakasur संगती आपल्याला बघायला भेटणार आहे राजधानी एक्सप्रेस balma. लगा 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 लगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबर, मैदानात धुरळा जोडणार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे उद्याच्या मैदानामध्ये 99.99.9999% तर उद्या आपल्याला bakasur आणि balma ही जोडी एकत्र पळताना दिसेल. म्हणजे bakasur चा फॉर्म आजच्या तारखेला जबराट फॉर्म आहे, प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरतोय. मागच्या एक दोन मैदानात सोडली तर प्रत्येक मैदानामध्ये त्याचा धुमाकूळ चालूच आहे आणि त्याच्या जोडीला आहे राजधानी एक्सप्रेस balma. तर 101% उद्याच्या मैदानामध्ये धुमाकूळ हा होणारच होणार. कारण मित्रांनो, आतापर्यंत जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र आली ती फक्त आणि फक्त अपराजितच राहिली आहे. मग पेडगावचं मैदान असेल, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान असेल किंवा अंगापूर इथंच घडलेलं 7 महिन्यापूर्वीचं जे मैदान होतं अंगापूर केसरीचं, तिथं सुद्धा हीच जोडीनं प्रथम क्रमांक पटकवत तिथं अंगापूर केसरीचा किताब सुद्धा स्वतःच्या नावावर करून घेतला मित्रांनो. त्याच्यामुळे 101% ही जोडी एकत्र असेल 99.99% तर गुलाल हा फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्स आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता 0.0111% राहिलेला आहे. आता तिथं कोण ऍडजस्ट होतंय ते बघा. आता एवढं फक्त कन्फर्म झालं की महाराष्ट्राची सगळ्यात आवडती हिंदकेसरी जोडी आहे. मग आता तिथं sarja बघायला भेटतोय का लखन बघायला भेटतोय, आता हे काय आपण सांगू शकत नाही. पण 99.99% जो अंदाज होता तो राजधानी एक्सप्रेस बलमाच असणार आहे. कारण बलमाला आपण म्हणतो की balma म्हणजे आजच्या तारखेला आपण त्याला दोन नावं अजून दिलेली की एक रॉकेट आणि एक बुलेट. रॉकेट यासाठी की ज्या फाटीतनं ते सुटतो अगदी सरळ सुटतो आणि भुंगाट सुटतो, आणि जी बुलेट यासाठी की त्याचा टार्गेट एकच असतं की निशाण गाठायचं. त्यामुळं bakasur जर त्याच्या सोबतीला असेल तर निकाल काय 101% त्या दोघांचाच असणार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. त्यामुळे उद्या जर महाराष्ट्रातील सगळ्यात लाडकी हिंदकेसरी जोडी पळताना आपण जर म्हणतोय तर ही जोडी आपल्याला पळताना बघायला आवडेल. कालच आपण व्हिडिओ केला होता की त्या व्हिडिओत पण म्हटलं होतं की सगळ्या bailgada शौकीनांची एकच इच्छा आहे की bakasur आणि balma एकाच पायऱ्यात आपल्याला बघायला दिसावी आणि ती शक्यतो उद्याच्या मैदानात जर दिसली तर मनापासून एक आनंद होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.